मोहिते पाटलांनी पुण्यात घेतली शरद पवारांची भेट. माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असलेले धैर्यशील मोहिते पाटील यांनी आज पुण्यात मोदीबागेत ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीवेळी सांगोल्याचे शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख हेही उपस्थित होते. त्यांची पवार यांच्यासोबत माढा लोकसभा मतदारसंघाबाबत चर्चा झाली. माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी धैर्यशील मोहिते पाटील हे इच्छुक होते. मात्र भाजपने माढ्यातून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. त्यामुळे मोहिते पाटील हे कमालीचे नाराज झाले आहेत. त्यांनी माढ्यातून निवडणूक लढवण्याचा निर्धार व्यक्त केला होता. मतदारसंघातून फिरताना त्यांच्या समर्थकांकडून मोहिते पाटील यांच्यावर शरद पवार यांच्या पक्षाकडून निवडणूक लढवण्यासंदर्भात दबाव आणत होते. त्यामुळे मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या पक्षाकडून निवडणूक लढवण्याची तयारी केली होती. दरम्यान काही दिवसापूर्वी मुंबईत सिल्वर ओक या पवारांच्या निवासस्थानी मोहिते पाटील यांनी भेट घेतली होती. तेव्हापासून मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार हे निश्चित झाले होते. त्यानुसार मोहिते पाटील यांच्याकडून सोलापूर जिल्ह्यातील समर्थकांना बुधवारी रात्री उशिरा पवारांना भेटण्यासंदर्भात संदर्भातचे निरोप देण्यात आले आहेत. या भेटीबाबत मोहिते पाटील यांच्याकडून कमालीची गुप्तता पाळण्यात आली होती. धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी चिन्हावर लढावे यासाठी त्यांचे काका जयसिंह मोहिते पाटील हे प्रचंड आग्रही होते. मात्र आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची भाजपसोबत राहण्याची भूमिका होती. त्यामुळे राष्ट्रवादी प्रवेशाबाबत मोहिते पाटील कुटु- कुटुंबातही मतभिन्नता होती. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील यांच्याबरोबर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत कोण कोण प्रवेश करणार याचीही उत्सुकता आहे.